पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असून जिल्ह्यातील जलाशयातील पाण्यामधून मुंबई, वसई, विरार, मीरा भाईंदर अशा शहरी भागातील नागरिकांची पाण्याची तहान भागवली जाते. असे असताना पाणी वितरणाचे योग्य नियोजन नसल्याने तसेच जल जीवन मिशनचे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्याने जिल्ह्यातील पूर्व भागात असलेल्या मोखाडा, जव्हार, विक्रमगड, वाडा तालुक्यातील सहा गावे आणि पंचावन्न पाड्यांमध्ये पाण्याची तीव्र तण तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. आपल्या हक्काचे पाणी आपल्याला मिळत नसून हेच पाणी मुंबईसारख्या इतर भागामध्ये नागरिकांना दिले जाते आणि इथल्या नागरिकांना पाण्यासाठी टंचाई निर्माण होत आहे. जिल्ह्याच्या पूर्व भागात असलेल्या जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा या तालुक्यात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होते. धामणी, वैतरणा, अप्पर वैतरणा अशी शहरी भागाला पाणी पुरवठा करणारे जलाशय सुद्धा याच भागात आहेत. तरी सुद्धा जानेवारी महिना सुरू होताच या भागात पाणी टंचाईला सुरुवात होते. मोखाडा, जव्हार भागात जानेवारी महिन्यातच पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी टँकर सुरू करण्यात आले होते. वाढती उन्हाची काहिली आणि भूगर्भातील पाणी कमी होत असल्याने एप्रिल महिना सुरू होईपर्यंत पूर्व भागातील चार तालुक्यातील सहा गाव आणि पंचावन्न पाड्यांमध्ये पाण्याची तीव्र टंचाई सुरू झाली आहे. या भागातील नागरिकांना पिण्याचे पाणी मिळावे यासाठी जिल्हा प्रशासनाने पाण्याचे टँकर सुरू केले आहेत. टँकरच्या माध्यमातून दररोज पन्नास पेक्षा अधिक फेऱ्यांच्या माध्यमातून पिण्याचे पाणी पुरवले जात आहे. दोन हजार एकोणीस मध्ये केंद्र सरकारने जल जीवन मिशन कार्यक्रम सुरू केला होता. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेच्या डोक्यावरील हंडा उतरवणे आणि प्रत्येक घरात नळाने पाणी पोहोचले जाणार होते. जिल्ह्यात सर्वत्र या योजनेचे काम सुरू आहे. या योजनेसाठी शेकडो कोटी रुपये खर्च होत असले तरीही योग्य नियोजन, जल जीवन योजनेतील भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांची उदासीनता यामुळे अजूनही पाणी टंचाईची समस्या सोडवण्यात अपयश आले आहे. एकीकडे जल जीवन मिशनवर कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत तर दुसरीकडे टँकरवरही कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत. टँकरद्वारे नागरिकांना काही प्रमाणात पाणी मिळत असले तरी पाळीव प्राणी, जंगलातील प्राणी यांना पिण्याचे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायम आहे. जल जीवन मिशनची सुरू असलेली कामे वेगाने पूर्ण करावीत, उच्च पदस्थ अधिकारी, लोकप्रतिनिधींनी यांनी सुद्धा या कामात लक्ष घालून ही कामे वेगाने पूर्ण करून घ्यावीत अशी मागणी नागरिक करत आहेत. जल जीवन अंतर्गत कामाचा आढावा संबंधित गट विकास अधिकारी यांनी घ्यावा व झालेल्या कामाचा दर्जा तपासावा असे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सूचित केले आहे.